मी आता वयाच्या त्या टप्प्यावर होते जेव्हा मुलींचे केस पांढरे होतात. मी बत्तीस वर्षांची होते, पण अजूनही माझं लग्न झालं नव्हतं. म्हणून मी आता कोणतेही स्थळ स्वीकारायला तयार होते. मग एक दिवस माझी आई माझ्याकडे आली आणि म्हणाली, बेटा, तुझ्या लग्नासाठी एक चांगले स्थळ आले आहे. तो मुलगा वयाने तुझ्यापेक्षा फक्त एक वर्षाने मोठा आहे, पण याआधी त्याचा तीनदा घटस्फोट झाला आहे. त्याच्या तीनही बायकांनी त्याला सोडले आहे. आईचे बोलणे ऐकून माझं शरीर थरथर कापू लागले. माझी आई माझ्यासाठी हे असं स्थळ घेऊन येईल याची मी कल्पनाही करू शकत नव्हते. तीनदा घटस्फोट घेतलेला पुरुष मुलीला सुखी कसा ठेवू शकतो? कदाचित त्याला घटस्फोट देण्याची सवयच झाली असावी. पण नंतर माझ्या आईने पुढच्या क्षणी एक विचित्र गोष्ट सांगितली. ती ऐकून मी आईकडे स्तब्ध नजरेने बघतच राहिले. माझी आई म्हणाली की तो एकुलता एक मुलगा आहे. त्याच्या घरात बहीण नाही ना आई, फक्त एक म्हातारा बाप आहे. तो पासष्ट वर्षांचा आहे. त्या म्हाताऱ्या बापाने नेहमी आपल्या मुलासाठी चांगलेच विचार केले, पण जेव्हा जेव्हा एखादी मुलगी त्या घरात सून म्हणून येते तेव्हा तर सुनांना तो बिचारा म्हातारा ओझं वाटतो आणि म्हणूनच त्या मुली घटस्फोट देऊन निघून जातात. त्या गरीब म्हाताऱ्याचे आयुष्य किती उरले आहे? त्याच्या मुलानेही काय करावे? आई आणि बहिणी गमावल्यानंतर तो आपल्या वडिलांविरुद्ध एक शब्दही ऐकू शकत नाही. या कारणास्तव जेव्हा त्याची पत्नी त्याच्या वडिलांवर आरोप करतात तेव्हा तो त्यांना घटस्फोट देतो आणि घरातून हाकलून देतो. आणि मला माहीत आहे की तू खूप समजूतदार मुलगी आहेस. तू तुझ्या सासऱ्यांची चांगल्या प्रकारे काळजी घेशील. तू त्यांची सेवा केली तर तुला चांगलं वैवाहिक आयुष्य जगता येईल. तसं पण तुला कुठे स्थळं यायची? आईच्या बोलण्याने मला आश्चर्य वाटले की इतक्या घटस्फोटांचे कारण कोणी म्हातारा कसा असू शकतो? मग मला वाटलं की आजकालच्या मुलींमध्ये सहनशीलता कमी आहे, म्हणून ते बिचारे म्हातारे काका त्यांना सहन होत नसतील आणि म्हणूनच घरात भांडणं वाढवून घटस्फोट होत असेल. खरं तर माझे लग्न न होण्यामागे दोन कारणे होती. एकतर आम्ही गरीब होतो, जास्त हुंडा देण्याची आमची परिस्थिती नव्हती आणि दुसरे म्हणजे मी शिकलेली तर होते पण दिसायला फारशी सुंदर नव्हते. माझा रंग गडद होता पण मी रेखीव होते. मोठे डोळे, उंच लांब नाक, लांब काळे केस जे माझ्या व्यक्तिमत्वात आकर्षण वाढवायचे. पण मुलगी गोरी असावी फक्त हेच कारण सांगून मला पाहायला येणारे नाकारायचे. बरं, मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याला भेटण्याची इच्छा माझ्या आईकडे व्यक्त केली. मी आईला सांगितले की त्या मुलाला एकदा भेटून मला त्याच्या व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घ्यायचे आहे. शेवटी तो एक चांगला माणूस आहे की नाही हे मला जाणून घ्यायचे आहे. माझे म्हणणे ऐकून आई म्हणाली, नाही बेटा, या गोष्टीसाठी त्याचे वडील अजिबात परवानगी देणार नाही. ते आपल्या मुलाबद्दल खूप संवेदनशील आहेत आणि तसेही उद्या मुलगा आणि मुलाचे वडील दोघेही येणार आहेत. त्यामुळे तुला काही बोलायचे असेल तर त्याच वेळी बोल, पण मी तुला त्या मुलाला एकटीला भेटू देणार नाही. आणि मी मुलाच्या बापाला कोणत्या तोंडाने सांगू की माझ्या मुलीला तुमच्या मुलाला एकटे भेटायचे आहे? या गोष्टी मुलांना शोभतात पण मुलींना नाही.
आईचे बोलणे ऐकून मला राग आला. मी म्हणाले, आई, पूर्वीच्या काळी मुलगा मुलगी असा भेदभाव असायचा, पण आता जमाना बदलला आहे. आता मुला मुलींना दोघांनाही आपल्या आवडीचा जोडीदार निवडण्याचा अधिकार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता ते लोक आमच्या घरी आले. त्या मुलाच्या वडिलांना पाहून तर मी थक्कच झाले. ज्यांना माझ्या आईने पासष्ट वर्षांचा माणूस म्हणून संबोधले होते, तो तर चाळीस ते पंचेचाळीस वर्षांचा धष्टपुष्ट माणूस दिसत होता. त्यांना बघून असे वाटतच नव्हते की हे दोघं बाप बेटा आहेत म्हणून. ते तर लहान मोठे भाऊच वाटत होते. खूप वेळ माझा होणारा सासरा आमचा संपूर्ण घराचा आढावा घेण्यात मग्न होता. त्याचा मुलगा कमी आणि तो इकडे तिकडे जास्त फिरत होता. जणू नातं त्याच्याशीच घडतंय. निघताना माझ्या सासऱ्यांनी माझ्या हातावर वीस हजार रुपये ठेवले. मला माझ्या सासऱ्यांचे हे कृत्य फार विचित्र वाटले. माझ्या भावी सासऱ्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितले की आजपासून तू आमची मुलगी आहेस. मी तुला सून नाही तर मुलगी म्हणून घेऊन जाईन. तो माणूस अगदी हळुवारपणे बोलत होता. त्याच्यामुळे कोणी घटस्फोट घेऊ शकतो असे मला अजिबात वाटत नव्हते. बरं, मी माझ्या आईला सांगितले की जर त्या लोकांनी माझ्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला तर मी गप्प बसणार नाही. माझी आई म्हणू लागली की तू पण ही गोष्ट तुझ्या मनात ठेव की तुला तुझ्या वडिलांप्रमाणे तुझ्या सासऱ्यांचा मान ठेवायचा आहे. आजकालच्या मुलींसारखी जीभ चालवू नकोस. कारण नसताना छोट्या मोठ्या गोष्टींवर सासऱ्यांशी भांडून घर सोडून इकडे आलीस तर या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद होतील. आईचे हे शब्द ऐकून माझे हृदय हादरले आणि मी शांत झाले. पण दुसऱ्या दिवशी माझी एक मैत्रीण पल्लवी मला भेटायला आली आणि ती मला म्हणाली की ज्या लोकांबरोबर तुझं नातं जुळत आहे त्या लोकांना मी ओळखते. या लोकांबद्दल ऐकलेल्या गोष्टी चांगल्या नाहीत. मी ऐकले आहे की ती काही फसवे लोक आहेत आणि त्या मुलाचे वडील तर. यावर मी पल्लवीला विचारलं, परंतु तू त्या लोकांना कधी पाहिलंस? ती म्हणू लागली की काल जेव्हा ती लोकं तुझ्या घरातून निघाली होती त्यावेळी मी तुझ्या घरासमोरूनच जात होते आणि तेव्हाच मला ते दिसले. मी त्यांना पाहता क्षणी ओळखले, हा तोच माणूस आहे ज्याने आपल्या पहिल्या तीन बायकांना घटस्फोट दिला आहे. पल्लवीकडून हे ऐकून मला खूप वाईट वाटले की माझा भावी नवरा त्याच्या तिहेरी तलाकसाठी ओळखला जातो. मग मी पल्लवीला विचारले की माझ्या भावी नवऱ्याने तीन वेळा घटस्फोट का दिला आहे याचं कारण तुला माहीत आहे का? यावर पल्लवी म्हणू लागली की त्याच्या घटस्फोटामागचं ठोस कारण मलाही माहीत नाही, पण मी त्याचा तपास करून तुला नक्कीच सांगेल. पण मला वाटतंय की हा म्हातारा तरुण आहे, कदाचित तोच अशी कृत्य करत असावा की घटस्फोट घेऊन त्याच्या सुना निघून जात असतील. पल्लवीचे बोलणे ऐकून माझ्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. तर दुसरीकडे माझ्या आईने आम्हा दोघी मैत्रिणींचे बोलणे ऐकले आणि ती म्हणाली की मुलींनो, जरा देवाची भीती बाळगा. आज जे म्हातारपण त्याच्यावर आलं आहे ते उद्या तुमच्या पालकांवरही येणार आहे आणि तुमच्यावरही येईल. अशा वृद्धापकाळात तुम्ही कोणाचा तिरस्कार करू शकत नाही. आमच्या जमान्यात मुली इतक्या हुशार असायच्या, पण आजच्या मुलींना अजिबात अक्कल नाही. छोट्या छोट्या गोष्टींवर घर उद्ध्वस्त करून बसतात.
माझ्या आईने पल्लवीलाही खडसावले. माझी आई गेल्यावर पल्लवी म्हणू लागली, ऐक वर्षा, तू तुझ्या होणाऱ्या नवऱ्याशी बोलून लग्नाआधी सगळं क्लिअर केलं तर चांगलं होईल. यावर मी पल्लवीला सांगितले की माझ्या आईने स्पष्टपणे नकार दिला आहे की मी लग्नाआधी मुलाला भेटू शकत नाही. यावर पल्लवी म्हणाली की मग असं कर की लग्नाच्या पहिल्या रात्री सगळं क्लिअर कर. जर काही गडबड असेल तर थोडी बदनामी सहन करण्यासाठी संपूर्ण आयुष्य नरकात जाण्यापेक्षा सर्व नातेसंबंध संपवून घरी परतणेच चांगले. पल्लवीचे बोलणे ऐकून मला भीती वाटू लागली, परंतु आता मी लग्नाला नकारही देऊ शकत नव्हते, कारण लग्नाचे कार्डही छापलेले होते. तसेही लग्न अगदी साधेपणाने होणार होते. जास्त कोणी पाहुणे मंडळी लग्नासाठी बोलवले नव्हते. पण माझे लग्न तीन बायका सोडून गेलेल्या एका माणसाशी होत आहे ही बातमी सर्वांनाच माहीत होती. मी खूप घाबरले होते. मी देवाकडे प्रार्थना केली की हे देवा, माझे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचव. मला इतकी सहनशक्ती दे की मी माझ्या पतीचे मन जिंकू शकेन आणि तो मला घटस्फोट देणार नाही. मी लग्न करून सासरी गेले. लग्नाच्या पहिल्या रात्री माझा नवरा म्हणाला की इथे घाबरायची काही गरज नाही. आजपासून मी तुला घरची मालकीण बनवीन. तुला माहीत असेलच की मी तुझ्या आधी तीन मुलींना घटस्फोट दिला आहे, पण मला विश्वास आहे की तू असे कारण कधीच निर्माण करणार नाही की ज्यामुळे मला तुलाही घटस्फोट द्यावा लागेल. माझ्या नवऱ्याचे बोलणे ऐकून मी घाबरले आणि म्हणाले, तुम्ही त्या तीन मुलींना घटस्फोट का दिलात? माझे बोलणे ऐकून महेशच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. तो म्हणू लागला, कारण त्या तिन्ही मुलींनी मला सांगितले की माझे वडील. महेश बोलता बोलता अचानक शांत झाला आणि मग विषय बदलत म्हणाला की सोड ही गोष्ट. तेव्हा मी माझ्या नवऱ्याला महेशला सांगितले की पण निदान मला तरी सांगा की तुमच्या तीन बायका तुम्हाला सोडून का गेल्यात? मला आधीच माहीत असेल तर मी सावध राहीन आणि तुमच्या पहिल्या तीन बायकांनी जे काही चुकीचे केले तसे मी वागणार नाही. माझे म्हणणे ऐकून महेश म्हणाला की हो, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण काही दिवस मी तुला हे सांगणार नाही. काही दिवस मला तुझी वागणूक आणि राहणीमान बघायची आहे. त्याच्या बोलण्यावर मी आश्चर्यचकित झाले. मी म्हणाले, तुम्ही हे काय बोलतायत? माझ्याशी लग्न करून तुम्हाला आनंद झाला नाही का? यावर महेश म्हणाला, हे बघ, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, मला सतत तक्रार करणाऱ्या महिला अजिबात आवडत नाही. तुला माझ्यासोबत राहायचे असेल तर खूप प्रेमाने राहा. मी पण तुला पूर्ण आदर आणि प्रेम देईन. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की माझ्या वडिलांकडे बोट दाखवण्याआधी नीट विचार कर की याआधी ज्या तीन मुली माझ्या आयुष्यातून गेल्या आहेत त्यांनी माझ्या वडिलांकडे बोट दाखवल्यामुळेच त्या गेल्या आहेत. त्या मुली जास्त सुंदर होत्या तुझ्यापेक्षाही. महेशचे बोलणे ऐकून मी काहीच बोलू शकले नाही. तेव्हा महेश माझ्याजवळ बसले आणि म्हणाले, तुला घाबरण्याची गरज नाही. तू फक्त माझ्या वडिलांचा आदर कर. माझ्या वडिलांविरुद्ध एक शब्दही बोलू नकोस. तुझ्या आधी मी माझ्या तीन बायकांना ही गोष्ट इतक्या स्पष्टपणे सांगितली नव्हती, पण मी तुला अगदी स्पष्टपणे सांगतोय की मी माझ्या वडिलांविरुद्ध एकही शब्द ऐकणार नाही.
आजपर्यंत माझा संसार व्यवस्थित झाला नाही, पण त्याबद्दल मला काहीही खंत नाही. मला फक्त माझ्या वडिलांना आनंदी ठेवायचं आहे आणि तुलाही माझ्या वडिलांना आनंदी ठेवायचे आहे. माझे वडील खूप साधे आहेत, तूही त्यांची सेवा कर. तू त्यांच्यासोबत चांगली राहिली तर ते तुलाही मुलीसारखे ठेवतील. अजून एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या वडिलांकडे इतका पैसा, इतकी संपत्ती आहे की जर तू माझ्या वडिलांना आनंदी ठेवले तर माझे वडील तुला आनंदी ठेवतील. तुझ्या संपूर्ण कुटुंबाची गरिबी दूर होईल. आता मला महेशचं बोलणं व्यवस्थित समजलं होतं. मी माझ्या सासऱ्यांना सुखी ठेवलं असतं, त्यांची सेवा केली तर माझ्या लहान बहिणी आणि भावाचं आयुष्य सुधारेल. माझे आई वडील जे आजवर छोट्या मोठ्या आनंदासाठी तळमळत होते त्यांच्या आयुष्यात आनंद वसंत ऋतूप्रमाणे येईल आणि ते फारसे अवघड नव्हते. मला फक्त माझ्या सासऱ्यांना माझ्या वडिलांचा दर्जा द्यायचा होता. मी महेशला तसे आश्वासन दिले की तुझ्या वडिलांना माझ्याकडून तक्रार करण्याची संधी मिळणार नाही. माझे म्हणणे ऐकून महेशला आनंद झाला. त्याने माझ्या बोटात हिऱ्याची अंगठी घातली. एवढी मोठी हिऱ्याची अंगठी पाहून मी थक्क झाले. महेश म्हणाला, वर्षा, तुला माहीत आहे का ही अंगठी मला कोणी दिली आहे? मी नाही म्हणून मान हलवली. तेव्हा महेश म्हणाला की माझ्या वडिलांनी मला पहिल्या रात्री वधूला घालायला सांगितली. याआधीही माझ्या वडिलांनी अंगठी मला तीन वेळा घेऊन दिली होती. तिन्ही तलाकनंतर मी त्यांच्याकडून अंगठी परत घेतली नाही, पण घटस्फोटानंतरही मी त्यांना इतके पैसे दिले की त्या हवे तसे आयुष्य आरामात जगू शकतात. आजपर्यंत आम्ही कोणावरही अन्याय केलेला नाही आणि ही गोष्ट परमेश्वराला माहीत आहे. पण आपल्या समाजाची गंमत अशी आहे की आपला समाज अशा बाबतीत फक्त स्त्रियांनाच पाठीशी घालतो, कारण स्त्रिया निष्पाप आणि लाचार असतात. माझ्या तीन बायका निष्पाप दिसत असल्या तरीही त्यांनी माझ्या वडिलांवर असे घाणेरडे आरोप केले की माझा माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. माझ्या नवऱ्याचे बोलणे ऐकून मी शांत झाले. तो त्याच्या पहिल्या तीन बायकांबद्दल वाईट बोलत होता हे ऐकून मला आनंदच झाला होता, कारण त्याला त्याच्या पूर्वीच्या पत्नींबद्दल कोणतीही सहानुभूती किंवा प्रेम नव्हते. मी मनात निश्चय केला की मी प्रत्येक गोष्टीत माझ्या नवऱ्याची आज्ञा मानेन आणि सासऱ्यांची खूप सेवा करेन. आम्ही बोलतच होतो की तेवढ्यात आमच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि माझे सासरे न ठोठावता खोलीत आले. माझ्या सासऱ्यांच्या हातात एक ट्रे होता ज्यात दोन ग्लास दूध ठेवले होते. माझ्या सासऱ्याच्या या कृतीवर मला खूप विचित्र वाटलं, पण महेश पटकन उठला आणि म्हणाला, पप्पा, तुम्ही का त्रास करून घेतलात? मला बोलवायला हवं होतं, मी स्वतः आलो असतो. माझे सासरे माझ्याकडे पाहून म्हणाले, हे दूध आहे, तुम्ही दोघांनी प्या. झोपण्यापूर्वी दूध प्यायल्यास सर्व थकवा दूर होतो. महेश म्हणाला, thanks पप्पा, तुम्ही आमची किती काळजी करतात. देव तुमची सावली सदैव आमच्यावर ठेव. असे म्हणत महेशने त्यांच्या हातातून तो ट्रे घेतला. माझे सासरे निघून गेले. महेशने दार बंद केले आणि त्याचे दूध खिडकीजवळ एक वाटी ठेवली होती त्यात ओतले.
हे बघून मला खूप आश्चर्य वाटले. मी विचारले, दूध का फेकले? तेव्हा महेश म्हणू लागला की मला दूध आवडत नाही, दूध प्यायल्याने मला ॲसिडिटी होते. पण माझे वडील जेव्हा मला दूध प्यायला देतात तेव्हा मी माझ्या वडिलांचे मन राखण्यासाठी दूध घेतो. महेश म्हणाला, तू टेन्शन घेऊ नकोस, तू काळजी न करता हे दूध पिऊ शकतेस, तुला काहीही होणार नाही. महेशचं बोलणं ऐकून मी घाबरले. ते माझ्यापासून काहीतरी लपवत आहेत असेच मला वाटले. पण मी त्याला जास्त काही विचारले नाही, कारण आज आमच्या लग्नाची पहिली रात्र होती आणि आज मला महेशचा मूड विनाकारण खराब करायचा नव्हता. महेशने रात्रभर माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला. सकाळी डोळे उघडले तेव्हा महेश अंथरुणावर नव्हता. बहुधा बाथरूममध्ये असू शकतो, कारण पाणी पडण्याचा आवाज येत होता. मी अजून पलंगावरून उठले नव्हते तेव्हा सासरे दार उघडून आत आले. मी अतिशय विस्कटलेल्या कपड्यांमध्ये असल्यामुळे मला खूप लाजल्यासारखं झालं. जवळच पडलेला स्कार्फ उचलून मी पटकन अंगावर घेतला. सासऱ्याचे हे कृत्य मला अजिबातच आवडले नाही, पण मी गप्प राहिले. एकतर रात्रीची नवरी होते म्हणून काही बोलूही शकत नव्हते आणि दुसरे म्हणजे ते माझ्या नवऱ्याचे वडील होते आणि त्यांनी ते स्पष्ट सांगितले होते की माझ्या वडिलांना कधीही तक्रार करण्याची संधी देऊ नकोस, म्हणून मी गप्पच राहिले. माझ्या सासऱ्यांनी पुढे होऊन माझ्या डोक्यावर चुनरी घातली आणि म्हणाले, ही खूप शुभ चुनरी आहे, लग्नाच्या पहिल्या दिवशी तू ही परिधान कर, तुझे जीवन आनंदाने भरून जाईल. मी पहिल्या सुनांना पण अशाच चुनऱ्या दिल्या होत्या, पण त्यांनी माझा अपमान करून मला खोलीतून बाहेर काढले होते. पण मला खात्री आहे की तू असं करणार नाहीस, म्हणून मी तुला ही चुनरी दिली आहे आणि मला विश्वास आहे की तुझ्यामुळे माझा मुलगा खरा आनंदी होईल. असे म्हणत सासऱ्यांनी माझ्या कपाळाचं चुंबन घेतलं. मी थक्क झाले. मात्र जेव्हा जेव्हा एखाद्या वडिलांना आपल्या मुलीवर प्रेम करायचे असते तेव्हा तो तिच्या कपाळाचे चुंबन घेऊन तिच्यावर प्रेम करतो आणि आशीर्वाद देतो. पण माहीत नाही का माझ्या सासऱ्याने माझ्या अशा प्रकारे चुंबन घेतलेले मला अजिबात आवडले नाही. काही वेळातच महेश बाहेर आला. वडिलांना पाहताच तो म्हणाला, बाबा तुम्ही सकाळी सकाळी आलात? माझ्या सासऱ्यांनी त्यांना सांगितले की मी तुझ्या बायकोला ही लाल चुनरी द्यायला आलो आहे. महेश म्हणाला, तू बाबांचे ऐक आणि ही चुनरी दिवसभर घाल. असेच माझ्या लग्नाला पाच दिवस उलटून गेले. आत्तापर्यंत सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण माझ्या सासऱ्यांची एक गोष्ट मला फार विचित्र वाटली. ते सतत माझ्या आजूबाजूला राहून माझ्याशी बोलायचा प्रयत्न करायचे, मला बहाण्याने बोलवायचे. मला माझ्या सासऱ्यांचे वागणे अजिबात आवडत नव्हते. जेव्हा कधी आम्ही दोघी नवरा बायको एकमेकांशी जवळ बसून प्रेमाने बोलत असायचो तेव्हा माझे सासरे येऊन महेशचा हात धरून काही कामाच्या बहाण्याने त्याला बाहेर पाठवायचे. मला माझ्या सासऱ्याच्या या सगळ्या गोष्टी आवडत नव्हत्या, पण मी शांतपणे हळूहळू या घराशी जोडून घेण्याचा प्रयत्न करत होते. आता हे घर माझे आहे आणि मीच घराची मालकीण आहे हे माझ्या मनात कुठेतरी जाणवू लागलं होतं. मी मनापासून घर स्वच्छ करायचे, पण माझे सासरे मला त्यांची खोली साफ करू देत नसत. ते नेहमी लॉक करून ठेवायचे. जेव्हा ते झोपायला जायचे तेव्हाच ते कुलूप उघडायचे आणि आत जाऊन झोपायचे. मी महेशला म्हणाले की बाबा स्वतःला खोलीत का कोंडून ठेवतात? मला बाबांची ही खोली स्वच्छ करायची आहे. माझे म्हणणे ऐकून महेश थोडा काळजीत पडला आणि म्हणाला, की माझ्या वडिलांची ही जुनी सवय आहे. त्यांच्या खोलीत कोणीही शिरलेलं त्यांना आवडत नाही. त्यांनी मलाही कधी त्यांच्या खोलीत जाऊ दिले नाही. आता लग्न होऊन एक महिना उलटून गेला, पण माझ्या सासऱ्यांची वृत्ती तशीच होती. ते नेहमी त्यांची खोली बंद ठेवत. आता मी खूप अस्वस्थ झाले होते. खोली खूप अस्वच्छ झाली असावी असंच मला वाटले. मी महेशला म्हणाले की आपण आपली खोली दररोज स्वच्छ करतो तरीही ती घाण होते आणि मग बाबांची खोली तर वर्षानुवर्ष साफ केलेली नाही. यावर महेश म्हणाला, हो तुझं बरोबर आहे, एकदा बाबांकडून परवानगी घेऊन त्यांची खोली साफ कर. महेशची परवानगी मिळताच मी सासऱ्यांच्या खोलीत गेले. आज दार उघडं होतं. मी दार उघडून आत गेले तर माझे सासरे जमिनीवर बसले होते. त्यांची पाठ माझ्याकडे होती. मी खोलीभर एक नजर टाकली. इकडून तिकडे खोलीभर महिलांचे कपडे पडलेले असल्याने माझे डोळेच विस्फारले. मी ड्रेसिंग टेबलकडे पाहिलं तर तिथे मेकअपचे सामान आणि काही बांगड्याही ठेवल्या होत्या. मला खूप आश्चर्य वाटले. माझ्या सासूबाईंचे निधन होऊन तर कितीतरी दिवस झाले होते. मग बाईचे सामान माझ्या सासऱ्याच्या खोलीत काय करत होते? माझा आवाज ऐकून माझे सासरे स्तब्ध झाले, घाबरले आणि म्हणाले की अरे सुनबाई, तू माझ्या खोलीत काय करतेस? चल बाहेर जाऊया. मी पण येतो बाहेर. मला चहा प्यावासा वाटतोय. चल माझ्यासाठी आले वेलचीचा चहा बनव. मी म्हणाले, हो बनवते. तुम्ही जाऊन चहा घ्या, तोपर्यंत मी तुमची खोली साफ करेन. बघा किती घाण होत आहे. माझे बोलणे ऐकून सासरे आणखीनच घाबरले. ते पटकन बाहेर आले आणि माझा हात धरून मला बाहेर आणले आणि पटकन दरवाजा बंद केला आणि म्हणू लागले, अरे सुनबाई, या खोली स्वच्छतेसाठी असं काही नाही. मी माझी खोली रोज स्वच्छ करतो. चल आपण दोघेही बाहेर बसून चहा पिऊ. बघ किती छान हवामान आहे. आता त्यांना खोली साफ करायची नव्हती तेव्हा मी काय करू शकत होते? माझ्या सासऱ्यांचे हावभाव बघून माझ्या मनात माझ्या सासऱ्यांविषयी शंका निर्माण झाली होती. माझ्या सासऱ्यांच्या खोलीत नक्कीच काहीतरी रहस्य आहे जी माझ्यापासून लपवली जात होती. माझ्या मनात वेगवेगळे प्रश्न निर्माण होत होते. शेवटी माझ्या सासऱ्यांच्या खोलीत बायकांचे कपडे, बायकांच्या वस्तू कसे काय आल्या होत्या? असं तर नाही ना की माझे सासरे मुलींना खोलीत कोंडून ठेवतात, त्यांच्याशी आधी चुकीची कामे करतात आणि नंतर त्यांची विक्री करतात. हा विचार माझ्या मनात येताच माझे संपूर्ण शरीर थरथर कापत होते. तसे झाले तर मीही घरात सुरक्षित नाही. सत्य जाणून घेण्यासाठी मी माझ्या सासऱ्यांवर लक्ष ठेवू लागले होते. आता एके रात्री मी पाणी आणायला बाहेर पडले तेव्हा माझ्या सासऱ्यांच्या खोलीची लाईट लागली होती आणि त्यांच्या खोलीमधून मुलीच्या रडण्याचा आवाजही येत होता. तो आवाज ऐकून माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. माझ्या सासऱ्याच्या खोलीत कोणीतरी मुलगी असावी. मी पटकन सासऱ्याच्या खोलीत गेले. आत डोकावले तर मला काहीच दिसत नव्हते. मुलीच्या रडण्याचा आवाज आता थांबला होता. मी दरवाजा ठोठवणार होते पण मी स्वतःला थांबवले. मला वाटले की माझे सासरे रागवतील आणि ते महेशकडे माझ्याबद्दल तक्रार करतील. कितीतरी वेळ मी कान लावून ऐकत राहिले की पुन्हा मुलीचा आवाज येतो की नाही, पण आता मुलीचा आवाज येत नव्हता.
माझ्या सासऱ्यांनीही खोलीचा लाईट बंद केला होता. मी पण माझ्या खोलीत आले. रात्रभर मी शांततेत झोपू शकले नाही. याबद्दल मी महेशलाही काही विचारू शकत नव्हते, कारण त्याने आधीच मला या गोष्टीबद्दल बजावून सांगितले होते की मी माझ्या वडिलांबद्दल एकही शब्द ऐकू शकत नाही. एकदा मी स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असताना माझ्या हातावर गरम तेल सांडले आणि माझा हात भाजला. मी किंचाळले. माझा आवाज ऐकून माझे सासरे धावत स्वयंपाकघरात आले. मला वेदना होत असल्याचे पाहून ते पटकन माझ्या हाताकडे पाहू लागले. तेव्हा माझे सासरे माझ्या इतके जवळ होते की मला खूप विचित्र वाटत होते. मी सासऱ्यांकडून हात सोडवण्याचा प्रयत्न केला, पण ते मान्य झाले नाहीत. त्यांनी मला स्वयंपाकघरातून बाहेर काढले आणि खोलीत बसवून पटकन बर्फ आणला आणि सोफ्यावर माझ्या अगदी जवळ बसले आणि माझ्या हातावर बर्फ लावू लागले. मला गुदमरल्यासारखे वाटू लागले. सासरे आणि सून यांच्यात मर्यादा असावी, अंतर नेहमी राखले पाहिजे. ते अंतर माझ्या सासऱ्यांनी आता मिटवले होते. ते माझ्या खूप जवळ होते. मी पटकन हात सोडवला आणि माझ्या खोलीत आले. माझे सासरे मला मागून हाक मारत होते, पण मी काहीच उत्तर दिले नाही. सासऱ्यांचं हे असं वागणं महेशला कसं सांगू हे मला समजत नव्हतं. असेच दिवस जात होते. एक दिवस महेश खूप उशिरा घरी आला. महेश रात्री दहा वाजता घरी यायचा, पण आज साधारण अकरा वाजले होते. तसे दार उघडण्यासाठी महेशकडे दुसरी चावी होती, पण मी अजूनही महेशची वाट पाहत होते. माझे सासरे त्यांच्या रूममध्ये आराम करत होते, पण काही वेळातच मला खूप मोठा धक्का बसला, जेव्हा मला पुन्हा माझ्या सासऱ्यांच्या खोलीतून मुलीच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. आधी रडण्याचा आवाज मंद होता, मग काही वेळाने मोठा आवाज ऐकू आला. माझ्या सासऱ्यांच्या खोलीत एक मुलगी होती आणि ती मदतीसाठी ओरडत होती. मी आता स्वतःला थांबवू शकले नाही. मी माझ्या सासऱ्यांच्या दारावर जोरजोरात वाजवू लागले, पण सासऱ्यांनी दरवाजा उघडला नाही. पण हा, मुलीच्या रडण्याचा आवाज अजूनही येत होता. माझ्या सासऱ्यांनी दार उघडले नाही तेव्हा मी खिडकीला जोरात धक्का दिला. खिडकीच्या काचा उघडल्या. त्याच्या समोर एक मुलगी गुडघ्यात चेहरा लपवून रडत बसली होती. मी पटकन खिडकीतून उडी मारली आणि आत गेले. तोपर्यंत महेशही आत आला होता. मला खिडकीतून सासऱ्याच्या खोलीत जाताना पाहून तोही माझ्या सासऱ्यांच्या खोलीकडे आला. माझे सासरे खोलीत नव्हते. होय, ती मुलगी अजूनही गुडघ्यात डोकं लपवून रडत होती. समोरचे दृश्य पाहून महेशलाही आश्चर्य वाटले. मी पटकन त्या मुलीकडे गेले आणि तिला धीर देऊ लागले, पण त्या मुलीने आमच्याकडे तोंड वर करून बघितल्यावर माझ्या आणि महेशच्या डोक्यावर आभाळच कोसळले. ती मुलगी नव्हती, तर ते माझे सासरेच होते. ते मुलीच्या मेकअपमध्ये होते. लग्नाचा पोशाख घातला होता. नवीन नवरी असल्याप्रमाणे त्यांनी स्वतःला तयार केले होते आणि मुलीचा आवाज काढत ते रडत होते. ते अशा प्रकारे बोलत होते जणू काही त्यांच्याकडून मोठा गुन्हा घडला आहे, जणू कोणी त्यांच्या इज्जतीशी खेळलं आहे. वडिलांना असे रडताना पाहून महेशच्याही डोळ्यात पाणी आले. तो पटकन वडिलांकडे गेला, त्यांना गप्प केले. तोपर्यंत माझे सासरे बेशुद्ध पडले होते. महेशने त्यांना पटकन दवाखान्यात नेले. त्यांची मानसिक स्थिती ठीक नसल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मग महेशने मला एक अशी गोष्ट सांगितली की जी ऐकून माझ्या डोळ्यातही पाणी आले.
महेशने सांगितले की आम्ही दोन भावंडे, एक बहीण आणि एक भाऊ होतो. माझी बहीण माझ्यापेक्षा तीन वर्षांनी मोठी होती. माझी आई आम्ही लहान असताना हे जग सोडून गेली होती. आमच्यामुळे वडिलांनी दुसरे लग्न केले नव्हते. हळूहळू आम्ही दोघे भाऊ बहीण मोठे झालो आणि मग एक दिवस माझ्या बहिणीचे लग्नही ठरले. माझ्या बहिणीचे लग्न होणार होते. त्या रात्री माझी बहीण तिच्या खोलीत वधूच्या वेशात बसली होती. त्याच्या लग्नाची मिरवणूक येणार होती. तेव्हा काही डाकू आमच्या घरात घुसले. पोलिसांपासून वाचण्यासाठी ते आमच्या घरात लपायला आले असावेत. ते सहा डाकू होते आणि माझ्या बहिणीच्या खोलीत शिरले. त्यावेळी माझे वडील माझ्या बहिणीच्या शेजारी बसले होते, तिच्याशी बोलत होते. त्या क्षणी दरोडेखोर खोलीत घुसले. त्या दरोडेखोरांनी माझ्या वडिलांना बाथरूममध्ये बंद केले आणि माझ्या बहिणीला त्यांच्या वासनेची शिकार बनवले. माझी बहीण ओरडत राहिली, पण बाहेरचा डीजे इतका जोरात होता की माझ्या बहिणीचा आणि वडिलांचा किंचाळण्याचा आवाज कोणालाच ऐकू आला नाही. ते सहा दरोडेखोर स्वैरपणे गेले आणि माझ्या बहिणीचे आयुष्य उद्ध्वस्त केले. माझ्या वडिलांनी जेव्हा त्यांच्या मुलीची बिघडलेली अवस्था पाहिली त्याचवेळी त्यांचे मानसिक संतुलन बिघडले. आपल्या मुलीची प्रतिष्ठा डोळ्यासमोर डागाळली जावी हा कोणत्याही वडिलांसाठी मोठा धक्का असतो. माझ्या बहिणीला डॉक्टरांकडे नेण्यात आले, पण माझ्या बहिणीला वाचवता आले नाही. हळूहळू वडील सामान्य झाले, पण माझ्या बहिणीच्या अपघाताने त्यांच्या मनावर मोठा परिणाम झाला. हळूहळू ते मानसिक आजारी बनले होते. महेशचे म्हणणे ऐकून मला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली. माझ्या सासऱ्यांची चूक नव्हती. जेव्हा कधी माझे सासरे माझ्या जवळ यायचे तेव्हा ते मला त्यांच्या मुलीच्या रूपात बघायचे. त्यांना त्यांची मृत मुलगी माझ्यात दिसत होती. माझ्या तीन सवतीसोबत माझ्या सासऱ्यांचा असाच दृष्टिकोन असावा आणि माझ्या तीन सवतींनी माझ्या सासऱ्याच्या वृत्तीला चुकीचा रंग दिला असावा, कारण माझ्याही मनात एकदा चुकीचा विचार आला होता. पण माझ्या सासऱ्यांचा हेतू चुकीचा नव्हता. ते आपल्या मुलीला आपल्या सुनांमध्ये पाहत असे, म्हणूनच ते आपल्या सुनेच्या शक्य तितक्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचे. ते त्यांच्या मुलाला महेशलाही एका डाकूच्या रूपात पाहायचे, म्हणून ते महेशला त्यांच्या सुनेपासून दूर करत असे. असे करून ते आपल्या मुलीचे संरक्षण करत असे. जेव्हा महेशला संपूर्ण सत्य समजले तेव्हा महेशलाही खूप वाईट वाटले. तिन्ही बायकांसोबत मी खूप गैरवर्तन केल्याचे महेशने मला सांगितले. मला जर सत्य आधी कळले असते तर त्या तीन मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त झाले नसते. मी आधीच माझ्या वडिलांवर उपचार केले असते. परंतु मला विश्वास आहे की हे सर्व तुझ्या धैर्यामुळे झाले आहे. जर तू त्या रात्री हिंमत दाखवली नसती आणि खिडकीतून आत उडी मारली नसती तर हे वास्तव्य कधीच समोर आले नसते. आता माझ्या सासऱ्यांवर चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. माझे सासरे लवकर बरे होतील अशी आशा डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.